सुटला सात सुटला या मैदानातला आणि सात मध्ये रणसंग्राम चालू आहे. गुलाला कर वाटचाल चालू आहे. कोणाच्या नसीबी या ठिकाणी फायनलचा मार आहे, कोणाच्या नसीबी क्वार्टरचा फायनल आहे आणि कोणाच्या नसीबी मेगाचा मार आहे. लढत चालू आहे. मधी पक्ष आहे, तिकडे बाजी आहे, अलीकडे पक्ष आहे, इकडे महबूब. शेवटला कोणी बाजी मारली, झाली लढत काटाखीर
आड्याल होता खूप मधी होता वाकळवाडीचा सोमा आणि पड्याल होता आवळवाडीचा पप्पू. अरे सोने.
लढत झाली चौघात.
हॅलो.
मागाशी सेमी सहा मध्ये क्वार्टर फायनलला सुंदर अशी गाडी पाहिली. ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवला असा या ठिकाणी जयवंत यादव गोवारे जिवाळे दाबा गोवारेकरांचा पक्ष आणि या पक्षाच्या पोटचा या ठिकाणी माऊली पाहिला. त्याबद्दल जयवंत यादव गोवारे यांच्याकडून या ठिकाणी विशालला एक हजार रुपयाचं बक्षीस दिलंय.
प्रणित विजयकुमार बनसोडे, साहिल बनसोडे, रुद्रांश जगताप यांचा गोंदवलेकरांचा किसना हेच घेतले नाव नाही, नंतर घेतो तुम्हाला.
सेमी फायनल सात साडे.